जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आज सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. काही प्रश्नांची दिलखुलासपणे उत्तरं मला आज द्यायची आहेत. काही प्रश्न विचारण्यात आले, काही प्रश्न कमेंटमध्ये विचारण्यात आले, काही प्रश्न दबक्या आवाजामध्ये चर्चेदरम्यान करण्यात आले, परंतु दबकी चर्चासुद्धा माझ्या कानावरती काही काळानंतर आलीच. म्हटलं बरेच दिवस झाले चर्चांना उधाण आलेलं आहे, हे उधाण एकदाचं शांत करावं आणि काय आहे तो विषयाचा सोक्ष मोक्ष लावावा. कुठले विषय आहेत असे? काही जणांना असं वाटतंय की आंधळे सर सध्या मॅनेज झालेत का? कोणाला मॅनेज झालोय? तर इतर जे काही बाबा बुवा महाराज आहे जे काळा धंदा करतात, वाईट कृत्य करतात, देवाधर्माच्या नावावरती जनतेची फसवणूक करतात, त्यांच्याशी आंधळे सर मॅनेज झालेत का? किंवा त्यांच्या पंक्तीला जाऊन बसलेत का? त्यांच्यासारखंच आंधळे सर सत्य वागतायत का? कारण की पूर्वी जेवढं मी त्वेषाने कोण्या एखाद्या भक्ताची लुबाडणूक झाल्यावरती त्याविरुद्ध आवाज उठवायचो, हल्ली मी कोणाच्याच विरुद्ध आवाज उठवत नाही आहे, माझी प्रतिक्रिया नोंदवत नाही आहे, एकदम शांत झालोय. आणि मग कुठेतरी मी मॅनेज झालोय का असा प्रश्नसुद्धा काही भक्तांना पडला. काही जणांनी मला बोलून दाखवला की सर तुम्ही हल्ली प्रतिकार करत नाही आहात, जिथं पिळवणूक होते तिथे तुम्ही पूर्वी किती मोठा आवाज करायचे, व्हिडिओ बनवायचे, त्याविरुद्ध आक्रोश करायचे, वेळप्रसंगी समोरच्या बाबा बुवा आणि महाराजाला ज्याने समोरच्या भक्ताची पिळवणूक केली आहे, फसवणूक केली आहे, शोषण केलं आहे किंवा लुबाडलं आहे अशाला सज्जड दमसुद्धा द्यायचे, धमकीसुद्धा द्यायचे. हल्ली तुम्ही एवढे शांत का झालात? तुम्ही यावरती तुमचं मत व्यक्त करा. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. आणि एका अर्थाने चांगलं झालं मला हा प्रश्न त्या समोरच्या भक्तांनी विचारला. मलाही या विषयावरती किती दिवसांपासून बोलायचंच होतं, परंतु काही गोष्टींचा काळ मुहूर्त असावी लागते. समजतो की आज ती मुहूर्त तो काळ येऊन ठेपलेला आहे. बघा, मी हल्ली शोषण, फसवणूक, पिळवणूक, लुबाडणूक याबद्दल बोलत नाही, हे अगदीच खरं आहे. त्याचं कारण असं की हल्ली मी माझ्या मनाला एक समज दिली. ती समज अशी की टाळी कधीही एका हाताने वाजत नाही. एका हातावर दुसरा हात आदळल्याच्या नंतरच टाळी वाजते आणि त्यामुळे मी सध्या बोलणं बंद केलंय. म्हणजे काय झालं, थोडक्यात सर्व तुम्हाला सांगतो. माझ्याकडे 2 वर्षापूर्वी एक महिला आलेल्या, ज्यांनी नंतर माझ्याकडून तुळजाभवानी मातेची गुरुदीक्षासुद्धा घेतली. त्यांचं नाव मी या ठिकाणी सांगणार नाही, परंतु त्या हैदराबाद शहरावरून आल्या होत्या. या हैदराबादवरून आलेल्या ताईंनी सांगितलं की ते एका गुरु महाराजांकडे गेले. त्या गुरु महाराजांकडे त्यांनी गुरुदीक्षा घेण्यासाठी नंबर लावला. गुरु महाराजांनी सांगितलं की तुझी गुरुदीक्षा होण्याच्या आधी तुझ्या पाठीमागे भूत पिसाच्य लागलेले आहे, ते भूत पिसाच्य काढावे लागतील आणि भूत पिसाच्य काढण्याचा खर्च 2.5 लाख रुपये नगदी एवढा सांगण्यात आला. ज्ञानमाळीचा खर्च 1.25 लाख रुपये वेगळा सांगण्यात आला. मग ह्या हैदराबादच्या महिलेने 2.5 लाख रुपये भूतपिसाच्य निवारणाचे आणि 1.25 लाख रुपये ज्ञानमाळीचे एवढी मोठी रक्कम, जवळजवळ 3.5 लाखांच्या जवळपासची रक्कम समोरच्या गुरु महाराजांना दिली.
कुठलाच फरक पडला नाही. गुरुदीक्षेमध्ये सुद्धा थातूर मातूर गुरुमंत्र देण्यात आला. ती महिला नंतर आमच्याकडे आली, रडली पडली. त्या महिलेची मी मुलाखत घेतली. तो व्हिडिओ मी आजही डिलीट केलेला नाही, तो आजसुद्धा आपल्या यूट्यूबवरती आहे. जे 2 वर्षापूर्वीचे जुने व्हिडिओ असतील त्यामध्ये तो सापडेल. आता ती महिला त्या ठिकाणी रडून रडून मला सांगत होती की गुरुजी माझे पैसे गेले, मी व्याजाने पैसे काढले, माझी मयत झालेल्या मुलीचे दागिने विकून मी समोरच्या गुरु महाराजांना पैसे दिले. मला ते फार वाईट वाटलं. मी ताबडतोब त्या महिलेच्या सोबत व्हिडिओ बनवला. समोरच्या गुरु महाराजांना त्या ठिकाणी दमदाटी मी स्वतः केली. मग त्याचे परिणामही वेगळे झाले. समोरच्या गुरु महाराजांनी मला ऑन शूट करण्यासाठी, बंदुकीच्या गोळीने उडवण्यासाठी माझ्या नावाची सुपारी दिली होती. तो गुरु महाराज माझा बदला घेण्यासाठी भरपूर टपून बसला होता, पण काही मुहूर्त लागला नाही. मी अजूनही जिवंतच आहे. तो विषय वेगळा. त्यानंतर अनेकविध उदाहरणं येत गेली. कोणी म्हणायचं आमच्याकडून 3 लाख रुपये खाल्ले, कोणी म्हणायचं 4 लाख रुपये खाल्ले. त्यापैकीच एक उदाहरण वैशाली लोणकरचं होतं, जी पुण्यामध्ये राहते. ती सुद्धा म्हटली की माझ्या गुरु महाराजांनी माझ्याकडून 4 लाख रुपये घेतले, माझी ज्ञानमाळ केली आणि मला चुकीचा मंत्र मिळाला. मला त्या मंत्राचे परिणाम फायदे दिसलेले नाही. मी वैशाली लोणकरच्या बद्दल सुद्धा व्हिडिओ बनवला, परंतु वैशाली लोणकरला समाजातील लोकांची भीती वाटली. त्यानंतर पहिला गुरु महाराज येऊन दारामध्ये उभा राहिला, त्याने तमाशा सुरू केला आणि तिला त्रास होऊ नये यासाठी मी तो व्हिडिओ डिलीट केला. असे आजही 100 उदाहरणं माझ्याकडे आलेले आहेत. अगदी तुम्हाला सांगतो, अलीकडच्या काळातील उदाहरणं सांगतो. ह्या एका 2 महिन्यामधीलच, जास्त जुनं जात नाही मी, 2 महिन्यामधील उदाहरण ऐका. नाशिकची एक महिला माझ्याकडे येते, जी महिला विधवा आहे. ती महिला सांगते की गुरुजी, मी एका महिला आश्रमामध्ये राहते. महिला आश्रमामध्ये पुरुषांना प्रवेश नाही आहे, सर्व कारभार हा महिलांच्या तर्फेच चालतो. त्या आश्रमाच्या ज्या महागुरु आहेत, ज्या महंत आहे, त्या स्वतः संन्याशी महिला आहे आणि या संन्याशी महिला मला त्या ठिकाणी लेस्बियन संबंध बनवण्यासाठी बळजबरी करत आहेत. म्हणजेच काय, समलैंगिक शारीरिक संबंध बनवण्यासाठी बळजबरी करत आहे. मला खरं वाटेना. म्हटलं अगं तू असं कसं काय बोलतेस, तू एक महिला, समोरच्या गुरुसुद्धा महिला, आणि त्यांनी मला जो फोटो दाखवला त्या समोरच्या गुरु महिलेचा, त्या वयस्कर वृद्ध म्हणजे जवळजवळ 50-55 वर्षाच्या दिसत आहे. कसं काय म्हटलं हे शक्य आहे? तर तिने मला त्यांची व्हॉट्सअप हिस्ट्री दाखवली. त्या व्हॉट्सअप हिस्ट्रीमधले मेसेज मी वाचले, तर त्यामध्ये विचित्र विचित्र मेसेज समोरच्या गुरु महाराजांनी, म्हणजे गुरु महाराज महिलेने या समोरच्या विधवा बाईला पाठवले होते. तर असं मारून घेतलं मी डोक्याला. 5-10 मिनिटं डोकं सुन्न झालं. म्हटलं आता तुमची इच्छा काय आहे ताई? तर म्हटलं सर व्हिडिओ बनवा आणि त्या व्हिडिओमध्ये माझं नाव न घेता व्हिडिओ बनवा, समोरच्या आश्रमाचं नाव घ्या, त्या गुरु महिलेचं नाव घ्या, आणि मी पोलीस स्टेशन किंवा कोर्ट जर काही उद्या करायचं काम पडलं, कायदेशीर कारवाई, तर ही सर्व जी व्हॉट्सअप चॅटची हिस्ट्री आहे हिचे स्क्रीनशॉट काढून त्याच्या प्रिंट काढून तुम्हाला देते. ठीक आहे म्हटलं ताई, मी विचार करतो. हे उदाहरण एक झालं.
दुसरं उदाहरण झालं उपासना शिबिराचं. 1.5 महिन्यापूर्वी ज्या दिवशी मला सलाईन लागलेलं होतं, सलाईन लागलेल्या दिवशी एक मुलगा मुंबईवरून आला. त्या मुलाने सांगितलं, दिसायला अतिशय हँडसम होता, म्हणजे आहे, आणि दिसायला हँडसम होता, उंच धिप्पाड होता. म्हटलं सर मी जिम ट्रेनर आहे आणि मी कवायत वगैरे जिममध्ये बाकीच्या विद्यार्थ्यांकडून करवून घेतो. म्हटलं खूप छान. पण म्हटलं सर मला एक प्रश्न आहे की मला HIV एड्सची बिमारी वगैरे होऊ नये अशी मला भीती वाटते. म्हटलं तू असा प्रश्न का विचारलास? HIV AIDS तुला होण्याचं काय कारण? खरं पाहता हा खाजगी प्रश्न आहे, पण मी विचारला. त्या मुलांनी जे सांगितलं ते थक्क करणारं होतं. तो मुलगा म्हटला सर मी एक गुरु केलेले आहे, ते समोरचे गुरुसुद्धा पुरुष आहे, हा मुलगासुद्धा पुरुष आहे. समोरच्या गुरूंच्या अंगामध्ये दर अमावस्येला महाकाली देवीच्या याक्षिणी आणि योगिनींचा संचार होतो. त्यांच्या अंगामध्ये याक्षिणी येतात, योगिनी येतात, म्हणजे गुरु महाराजांच्या अंगामध्ये येतात आणि त्या मला त्यांच्यासोबत संबंध बनवण्याचा आदेश देतात आणि मी त्या याक्षिणीसोबत योगिनीसोबत शारीरिक संबंध बनवतो. पण आता याक्षिणी आणि योगिनी गुरु महाराजांच्या अंगात आल्यामुळे ते संबंध थेट गुरु महाराजांसोबतच बनतात, म्हणजेच काय, होमोसेक्च्युअल समलैंगिक संबंध बनतात. आणि आता मला भीती वाटते की मला एखादी बिमारी वगैरे होऊ शकते का? मी म्हटलं हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा गुरु महाराजांच्या अंगामध्ये आलेल्या योगिनीला किंवा याक्षिणीलाच विचार, ती त्याचं उत्तर तुला देऊ शकेल. तो म्हटला सर यावरती एक व्हिडिओ बनवा, त्यामध्ये माझं नावगाव घेतलं तरी चालेल, गुरु महाराजांचं नावगावही मी तुम्हाला सांगतो. त्यांनी मला ते सांगितलं, अतिशय प्रसिद्ध गुरु आहेत आणि तुम्ही यांचा व्हिडिओ बनवा. म्हटलं ठीक आहे, विचार करतो. तिसरं उदाहरण आहे, त्या उदाहरणामध्ये दोन बंधू माझ्याकडे येतात, तरुण मुलं आहेत, 28-29च्या रेंजमधली असतील. या दोन मुलांना एका गुरुआईने गुरुमंत्र दिला. आता हे दोन मुलं सख्खे भाऊ आहेत, तर समोरची गुरुआई महिला आहे. काळूबाईची गुरुदीक्षा झाली, गुरुआईने दोनही मुलांना गुरुमंत्र दिला. त्यांनी 2.5-2.75 लाख रुपये एवढा खर्च केला, सोनं वगैरे वेगळं दिलं आणि सर्व गुरुआईचा मानपान व्यवस्थित दिल्याच्या नंतर एके दिवशी त्या गुरुआईने सांगितलं ह्या दोनही मुलांना, तुम्हाला जर तंत्रसिद्धी शिकायची असेल, तुम्हाला त्या ठिकाणी अघोरी विद्या शिकायची असेल, तुम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थितपणे देवऋषी बनायचं असेल तर मी तुम्हाला सर्व विद्या शिकवायला तयार आहे. मुलं म्हटले आई आम्हाला शिकवा. गुरुआई शिष्यांना म्हणाली, दोनही भावांना म्हणाली, तुम्हाला सतत 40 दिवस माझ्यासोबत नवरा बायकोसारखे संबंध बनवावे लागतील, मगच मी तुम्हाला विद्या शिकवेल. आणि मग हे जे दोन भाऊ होते, 20 दिवस एक भाऊ आणि उरलेले 20 दिवस दुसरा भाऊ, अशा दोनही भावांनी अनुक्रमे त्या गुरुआईच्या सोबत, त्यांच्या गुरुमातेसोबत घाणेरडे संबंध बनवले. सांगायला सुद्धा मला या ठिकाणी लाज वाटत आहे, कसं तरी वाटत आहे, पण बोलावं लागेल मला. काही विषय असे असतात किती जरी कडू असले तरी बोलावे लागतात, कारण त्याशिवाय उजेडात पडत नाहीत.
नंतर मुलं माझ्याकडे आली, मला म्हणाली, सर आमच्या दोनही भावांचं शारीरिक शोषण झालेलं आहे, आमच्या गुरुआईनीच ते केलेलं आहे, विद्या शिकवती म्हटली होती, अजिबात विद्या शिकवली नाही, 3.5 3.75 लाख रुपये सोनं चांदी गुरुदीक्षेचे म्हणून गेले. आता आमच्या दोघांची इज्जत गेली ती वेगळी, आम्ही कायदेशीर कारवाईसुद्धा करू शकत नाही, कारण आम्ही जर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार गुरुआईच्या नावाने दाखल केली तर तिचे गुंडे आम्हाला जिवंत सोडणार नाहीत, मारून टाकतील. दुसरा विषय म्हणजे आमची बदनामी होईल, आम्हाला लग्नाला मुलगी भेटणार नाही. आणि तिसरा विषय म्हणजे आम्ही स्वतःच आत्महत्या करून घेऊ, कारण आमची एवढी खालच्या पातळीवर नातेवाईकांमध्ये सुद्धा बदनामी होईल, म्हणून आम्ही पोलीस स्टेशन गाठू शकत नाही. पण तुम्ही आमची नावं न घेता फक्त आमची आडनावं घ्या, परंतु समोरच्या गुरुवाईचं आम्ही तुम्हाला फोटो दाखवतो, व्हॉट्सअपची चॅटिंग दाखवतो आणि आमच्याजवळ म्हणे कपडे काढल्याचे असतानाच्या नग्न अवस्थेतील फोटोसुद्धा आहे, आम्ही तेही तुम्हाला पोहोच करतो, तुम्ही याविरुद्ध बोला. म्हटलं ठीक आहे, विचार करतो. आणि मी एकही व्हिडिओ यापैकी बनवलेला नाही. चौथं उदाहरण आहे शारीरिक शोषणाचं नाही आहे, परंतु लुबाडणुकीचं आहे. उदाहरण असं आहे की एका मुलाच्या अंगामध्ये काळूबाई देवीचं वारं येत होतं आणि त्या मुलाने एक फार मोठे नामवंत मोठे गुरु केले. त्या गुरूंच्या हाताने चांदीची काळूबाई आणि अंबाबाईच्या मूर्त्या घेतल्या आणि त्याबद्दल भरघोस पैसे गुरु महाराजांना दिले. जवळजवळ 4 ते 4.5 लाख रुपये एवढा खर्च त्या मुलाने काळूबाई अंबाबाईच्या मूर्त्या चांदीच्या बनवून बाकीचा सर्व कार्यक्रम असा गुरु महाराजांना दिला. पुढे दुर्दैवाने काय झालं की त्या मुलाचं निधन झालं, तो मुलगा वारला. मुलगा वारल्यानंतर त्याच्या परिवाराच्या लोकांनी ह्या चांदीच्या मूर्त्या ज्या होत्या या मुलाची आठवण म्हणून काय करावं यासाठी ते गुरु महाराजांकडे विचारायला गेले की बाबा आमचा मुलगा तर आता वारलेला आहे, पण त्याच्या ह्या ज्या चांदीच्या मूर्त्या आहे याची आम्ही पूजा करायची की काय करायचं? समोरचे गुरु महाराज म्हटले, ह्या मूर्त्या तुमच्या काहीही कामाच्या नाही, कारण तुमचा मुलगा तर वारला, त्याची आत्मा ह्या मूर्त्यांच्या अवतीभोवती भटकत असेल, ह्या मूर्त्या तुम्ही माझ्या मला वापस द्या. आता गुरु महाराजांनी चांदीच्या मूर्त्या देताना विकत दिल्या होत्या, पण मुलगा वारल्याच्या नंतर त्या फुकट वापस घेतल्या. हे लक्षात घेण्याजोगं आहे. मूर्त्या घेतल्या, बरं स्वतःच्या मंदिरामध्ये ठेवून त्याची पूजा केली असती तर हरकत नव्हती. त्या मूर्त्या दुसरा एक मुलगा ज्ञानमाळ करण्यासाठी आला, त्या ज्ञानमाळ करणाऱ्या मुलाची गरीब परिस्थिती बघून गुरु महाराजांनी त्याच्याकडून 1 लाख रुपये घेतले आणि 1 लाखामध्ये सर्व कार्यक्रम, ज्ञानमाळ, गुरुदीक्षा आणि प्लस या चांदीच्या मूर्त्याही त्या समोरच्या नवीन मुलाला देऊन टाकल्या. आता समोरच्या नवीन मुलाला एवढं मोठेपण वाटलं की जवळजवळ 1.5 ते 1.75 लाखांच्या चांदीच्या मूर्त्या मला मिळाल्या, या व्यतिरिक्त गुरुमंत्र मिळाला, 1 लाखामध्ये सर्व काही झालं. म्हणजे हे जे गुरु आहेत हे गरिबांचे तारणहार आहेत आणि त्यांनी गुरु महाराजाचा उदो उदो करायला सुरुवात केली.
काही काळानंतर त्या मुलाला कळालं की यांचा जुना शिष्य मेलेला आहे, त्या मेलेल्या शिष्याच्या मूर्त्या यांनी फुकट उचलून आणल्या आणि मला फुकट दिल्या आणि त्या बदल्यातही माझ्याकडून 1 लाख रुपये घेतले. असं माहीत झाल्यावर त्यांनी बोंबाबोंब सुरू केली. ती वार्ता माझ्यापर्यंतही पोहोचली. म्हटले सर यूट्यूबवरती व्हिडिओ बनवा, नावागावासकट बनवा. म्हटलं विचार करतो. आजही विचार करतोच आहे, व्हिडिओ बनवलेला नाही. जी ही चार उदाहरणं मी आत्ताशी सांगितली, चारही उदाहरणं माझ्या पोटामध्ये आहेत, पण मी व्हिडिओ का नाही बनवला? कारण मला असं वाटतं टाळी एका हाताने वाजत नाही. ज्या लोणकर, वैशाली लोणकर नावाच्या माझ्या चेलीला पहिल्या गुरूंनी 3.5-4 लाखाला फसवलं, ते काही हिच्या घरी अक्षदा किंवा हळद कुंकू घेऊन आले नसतील, हिनीच त्यांना पैसे दिले असतील. दुसरं उदाहरण म्हणजे ज्या गुरु महाराजांच्या अंगामध्ये महाकाली देवीच्या याक्षिणी आणि ते योगिनी येतात आणि त्या पुरुषांसोबत संबंध बनवतात, त्या गुरु महाराजांचे जे शिष्य संबंध बनवत आहे आणि आज तक्रार करत आहे, त्यावेळेला त्या मुलांनी तक्रार किंवा विरोध का केला नाही? तेव्हा ते संबंध बनवायला तयार का झाले? म्हणजेच टाळी एका हाताने वाजलेली नाही. जी विधवा महिला माझ्याकडे आली आणि सांगू लागली की तिच्यावरती लेस्बियन समलैंगिक संबंध बनवण्यासाठी महिला आश्रमातील महिला गुरु दबाव आणतात आणि अश्लील अश्लील मेसेज व्हॉट्सअपवर पाठवतात, त्या महिलेने तेव्हाच त्या गुरुआईसोबत भांडण का केलं नाही? ती शांत का बसली? आज तक्रार करते आहे, म्हणजेच टाळी एका हाताने वाजलेली नाही. आणि ज्या दोन सख्या भावांचं शोषण काळूबाईच्या नावाखाली विद्या शिकवते विद्या शिकवते म्हणून समोरच्या गुरुआईंनी 40 दिवसापर्यंत केलं, 20 दिवस एका भावाशी, 20 दिवस दुसऱ्या भावाशी शारीरिक संबंध बनवले आणि 3.5 3.75 लाख रुपये घेतले सुद्धा. त्याही प्रकरणामध्ये दोनही मुलं चांगली सुज्ञ आहेत, विचारवंत आहेत, एज्युकेटेड आहेत. दोनही भावांच्या हातावरती कोणी साखर दिली नव्हती. घरच्यांना खोटं बोलून हे तिथं जाऊन संबंध बनवत होते, म्हणजे तिथेही यांना विद्या शिकण्याची लालसा होती, ती लालसा पूर्ण झाली नाही, म्हणून ते गुरुमातेविरुद्ध आज रोजी आवाज उठवत आहेत. आता तुम्ही म्हणाल सर हे चारही प्रकरणं काय वास्तववादी आहेत, मग हे काय नैतिकतेला धरून आहेत का? अजिबातच नाही. नैतिकता काय, अहो प्राण्यांना सुद्धा बुद्धी असते की त्यांनी कसं वागावं. हे तर अगदी शुकर म्हणजे डुक्कर, डुकरापेक्षाही खालच्या पातळीवर पोहोचलेली कर्म आहे चारही कर्म. परंतु मी याविरुद्ध यासाठी बोलत नाही की टाळी एका हाताने वाजलेली नाही. दर जुन्या प्रकरणामध्ये हेच घडलं की मी समोरच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला, मी एकटा ओरडत गेलो, माझ्या जीवाची बाजी लावली, मला मारून टाकण्यासाठी त्या ठिकाणी सुपाऱ्या देण्यात आल्या, मला किडनॅप म्हणजे माझं अपहरण करण्यासाठी कट आखले गेले. मी जर काळूबाईच्या डोंगरावरती दर्शनाला मांढरगडला गेलो तर काळूबाईच्या गडावरच माझा खून करून माझे तुकडे दरीमध्ये फेकण्याची भाषणं करण्यात आली.
आणि त्याविरुद्ध आजही माझी कोर्टामध्ये केस सुरू आहे. अशा सर्व भानगडी का झाल्या? माझा वैयक्तिक कुठल्याच प्रकरणाशी थेट संबंध नव्हता. हे ज्या भक्तांचं शोषण झालं यांच्यासाठी मी लढत होतो, परंतु ऐन वेळेवरती हे जे भक्त आहे ज्यांच्यासाठी मी लढतो हेही कच खातात. ऐन वेळेवर म्हणतात, सर तुम्ही आता व्हिडिओ टाकला पण आता आम्हाला आमच्या जीवाची भीती वाटून राहिली, कारण समोरची व्यक्ती आम्हाला धमक्या देत आहे आणि प्लीज तो व्हिडिओ डिलीट करा आणि प्रकरण मिटवा. अरे बाबांनो, प्रकरण मिटवायला आणि व्हिडिओ डिलीट करायला ते प्रकरण तुम्हीच माझ्यापर्यंत आणलं, तुम्हीच माझ्या हातापाया पडलात, तुम्हीच मला व्हिडिओ बनवायला लावला, तुम्हीच म्हटले सर तुम्ही जर आमची साथ दिली नाही तर अवघ्या महाराष्ट्रामध्ये आमच्यासाठी कोणी उभं नाही. थकलोय मी आता. त्यामुळे समोरचे जे व्यक्ती आहे तेही हिंदू धर्माचेच आहे, हिंदू धर्माच्या देवी देवतांचंच कार्य करतात आणि जेव्हा त्यांनी तुमच्यासोबत या चुकीच्या हरकती केल्या तुम्ही तेव्हाच त्यांच्या विरुद्ध बंड करायला पाहिजे होतं, आवाज उठवायला पाहिजे होता, त्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल करायला पाहिजे होती किंवा त्यांना जाब तरी विचारायला पाहिजे होता. तेव्हा गुमाने पाप करून घेतलं, त्यामध्ये त्यांना मदत केली, टाळीला टाळी वाजू दिली आणि आज जेव्हा कुठेतरी मन दुखावल्या गेले तेव्हा आंधळे सरांचा पदर शोधताय, हे काही योग्य नाही. त्यामुळे मी त्या ठिकाणी मॅनेज वगैरे अजिबात झालेलो नाही. हे गेले 2 महिन्याखालची उदाहरणं सर्व तुम्हाला सांगितली जी माझ्या पोटात आहेत, परंतु मी त्यांचीच कधीच नावं गावं उघड करणार नाही, त्यांच्या नावाचा उल्लेखही कुठे करणार नाही, त्यांना एक्सपोजही करणार नाही, कारण टाळी एका हाताने वाजलेली नाही. माझ्याशी करायजोगी कामं भरपूर आहे. मला जगदंबेच्या भक्ती मार्गाचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. उपासना शिबिरासाठी अनेक लोकांचे नंबर लागलेले आहे. पुढील एका वर्षाची बुकिंग पूर्ण झालेली आहे. वैयक्तिक लोकांना खाजगीमध्ये वेळसुद्धा द्यायचा आहे आणि 17विध कामं आहे की दररोज मला सकाळचं जेवण फक्त रात्रीच्या रात्री 10 वाजता मिळतं. एक टाईम जेवणावरती मी दिवस काढत आहे, कारण व्याप तेवढा आहे, गर्दी तेवढी आहे, कामं तेवढी पेंडिंग आहेत. रिकाम्या विषयामध्ये आज मला हात घालण्याची अजिबातच इच्छा नाही. तरीसुद्धा जर कोणाविरुद्ध अन्याय झाला असेल, कोणाच्या सोबत अन्याय झाला असेल आणि त्यांची तयारी असेल की कॅमेऱ्यासमोर माझ्या बाजूला उभं राहून स्टेटमेंट देण्याची, तर अशांचं स्वागत आहे. अशांसाठी मी कोर्ट असो, पोलीस स्टेशन असो, कायदेशीर बाबी असो, वेळ प्रसंगी मुद्द्यावरून मुद्द्यावर जरी मुद्दा आला तरी मी त्यांना साथ देईल, पण माझ्यासोबत उभं राहून व्हिडिओ काढण्याची तयारी दाखवा. समोरच्या ज्या व्यक्तींनी तुमचं आर्थिक, शारीरिक, मानसिक शोषण केलं आहे त्यांच्या विरुद्ध उघड उघड बोलण्याची हिंमत दाखवा. तशी जर हिंमत असेल तर मात्र मी त्यांना नक्की साथ देईल, परंतु कानामध्ये चुगली करणाऱ्यांच्या चुगल्या ऐकून त्याविरुद्ध मी ॲक्शन घेणे बंद केले आहे. 1000 चुगल्या कानावर आल्या, 1000 चुगल्या पोटात आहे. सरळ विषय आहे हो. समोरच्या गुरु महाराजांनी एखाद्या व्यक्तीचे 2 लाख, 3 लाख, 4 लाख रुपये खाल्ले किंवा त्यांच्याकडून सोनं चांदी घेतलं, तुम्ही ते सोनं चांदी त्या गुरु महाराजांना नेऊन दिल्याशिवाय त्यांनी घेतलं असेल का? तुम्ही त्यांना नेऊन अर्पण केलं तेव्हाच त्यांनी घेतलं, तुम्ही पैसे दिले तेव्हाच त्यांनी स्वीकारले, तुम्ही त्यांना कार्यक्रमाची सुपारी दिली म्हणूनच त्यांनी तुमची ज्ञानमाळ केली आणि तुम्ही त्यांचे पाय धरायला गेले म्हणूनच ते तुमच्या घरी आले. ह्या गोष्टी तर वास्तव्याला धरून आहेत.
त्यामुळे या प्रकरणामध्ये मी पडणार नाही, हा माझा ठाम निर्णय आहे. आमच्या इकडे म्हणतात, भाकरी खाव्या घरच्या, मेंढ्या राखाव्या लोकांच्या, हा धंदा करायचा आम्ही बंद केलेला आहे. त्यामुळे यानंतर माझ्याकडून अशा अपेक्षा सुद्धा कोणी ठेवू नये. ज्याचे कर्म त्याच्यासोबत. जो जो त्याचे निहित कर्म करतो त्याचं फळ त्याला भोगावं लागतं. तो परमेश्वर बघतो, तो कधी ना कधी न्याय नक्कीच करतो. त्यामुळे ज्यांनी चुकीचं वागलं त्यांनाही ते भोगावं लागेल. मीही कोणाशी चुकीचं वागलो असेल तर मलाही ते ईश्वरादारी भोगावंच लागेल. इथेच एका हातावरचं दुसऱ्या हातावरती भोगावं लागतं, त्यातून सुटका नाही. एवढं बोलतो आणि आजच्या व्हिडिओला पूर्ण विराम देतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.